Score वाढवायचा कसा हे मी खूप विद्यार्थी मित्रांवर करून पाहिलं, म्हणून मी आता हे तुम्हाला व्यवस्थित सांगू शकतो. अनेक विद्यार्थी मित्रांचे मेसेज आहे, सोशल मीडियावर सुद्धा ते मेसेज आपण टाकतो. मला खूप आनंद होईल जेव्हा हा व्हिडिओ तुम्हाला पास करायला मदतनीस. आता पहिले अनालिसिस करा, कोणत्या विषयाला कमी मार्क येतात मग ठीक आहे, मग सगळ्याच विषयाला कमी येत असले तर थांबा थोडं, ठीक आहे, लिहा विषय, इतिहास लिहा, भूगोल लिहा, विज्ञान लिहा, अर्थशास्त्र, राज्यशास्त्र लिहा, कुठं कमी आहे. तुम्हाला जर विषयामध्ये फॉल्ट सापडला, गुड थिंग, बाबा सायन्सला येतं, जॉग्राफीला येतं, कोणताही एखाद्या विषयाला येत असतं, पण जर सगळ्याच विषयाला कमी येत असले तर थांब, तुम्हाला सेकंड स्टेज मध्ये जायला कोणती टॉपिक शोध. जसं इतिहासाचं बोललो, सजीव याचं विज्ञानाचं बोललो, सजीवांचं वर्गीकरण शोधला, मग त्याच्यात कोणत्या सब टॉपिकला मला कमी येत आहे. फर्स्ट सब्जेक्ट शोधा, कोणता सब्जेक्ट आपल्या ग्रामीण इंग्रजीत सांगायला कोणता सब्जेक्ट वीक आहे ते पहिले शोधा. त्याच्यानंतर त्या वीक असलेल्या सब्जेक्ट मधले टॉपिक शोधा, त्या टॉपिक मध्ये सब टॉपिक शोधा. आता तुम्हाला आजाराचं मूळ कारण सापडेल. इथून मग आपण करेक्शन करू. मग आता काय करायचं, जे विषय अवघड आहे त्या विषयाचे जे टॉपिक अवघड आहे त्याच्या पहिले नोट्स काढायच्या, पळायचं नाही नोट्स काढण्यात. ठरवून द्या वीस दिवस, हे वीस दिवस सकाळी आठ वाजता गेले की पेपर उघडणार नाही, काय करणार नाही, काय करणार नाही, डायरेक्ट एक, एक पुस्तक, एक पुस्तक उघडल, शांत चित्तानं तो टॉपिक वाचल, वाचताना अंडरलाईन करेल महत्वाच्या मुद्द्याला, आणि टॉपिक वाचून झालं की ते अशा एक दोनशे पेजेसच्या वहीवर उतरून.